डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आरक्षण सोडत. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अकरा जून दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणूक कुठलीही असो, तिचं आरक्षण जाहीर झालं किंवा आरक्षण निघालं, त्यानंतर जे काही होतं त्यावरती भाष्य करणारी आणि निवडणूक आरक्षणाच्या राजकारणावरती प्रकाश टाकणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आरक्षण सोडत. कुणाची चार्ज कुणाची डाऊन, कुणाची चार्ज कुणाची डाऊन राजकीय बॅटरी असते. कुणाची चार्ज कुणाची डाऊन राजकीय बॅटरी असते. आरक्षणाची सोडत म्हणजे अक्षरशः लॉटरी असते. आरक्षणाची सोडत म्हणजे अक्षरशः लॉटरी असते, अक्षरशः लॉटरी असते. हे तुम्हाला माहिती आहे, म्हणूनच पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाची चार्ज कुणाची डाऊन राजकीय बॅटरी असते. कुणाची चार्ज कुणाची डाऊन राजकीय बॅटरी असते आणि आरक्षणाची सोडत म्हणजे अक्षरशः लॉटरी असते. आरक्षणाची सोडत म्हणजे अक्षरशः लॉटरी असते, अक्षरशः लॉटरी असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे महिला आरक्षणावरती भाष्य करत आहे, म्हणून आरक्षणाच्या सोडतीला आरक्षणाच्या सोडतीला महिला आरक्षणाचा पदर असतो. आरक्षणाच्या सोडतीला महिला आरक्षणाचा पदर असतो आणि राजकीय कसरतीचा नमुना पाहिजे तिथे सादर असतो. राजकीय कसरतीचा नमुना पाहिजे तिथे सादर असतो, पाहिजे तिथे सादर असतो. म्हणजे आपल्या गटामध्ये, प्रभागामध्ये, मतदारसंघामध्ये महिला आरक्षण लागलं रे लागलं की मग आपली बायको, बहीण, सासू, मेहुणी, मुलगी, अजून काही काही प्यादी तिथं घुसवले जातात आणि हे सहजासहजी होत नाही. त्यासाठी खूप राजकीय सर्कस करावी लागते. हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आरक्षणाच्या सोडतीला महिला आरक्षणाचा पदर असतो. पदर म्हणजे पैलू. आरक्षणाच्या सोडतीला महिला आरक्षणाचा पदर असतो आणि राजकीय कसरतीचा नमुना पाहिजे तिथे सादर असतो. राजकीय कसरतीचा नमुना पाहिजे तिथे सादर असतो, पाहिजे तिथे सादर असतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि अत्यंत महत्वाचं कडवं, जे कडवं आरक्षणाच्या प्रवर्गीय प्रकारावरती भाष्य करत आहे, तेव्हा सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे, आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे राजकीय हवा वाहू लागते. आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे राजकीय हवा वाहू लागते आणि जातीपातीचे गणित मग अगदी पक्के होऊ लागते. जातीपातीचे गणित मग अगदी पक्के होऊ लागते, अगदी पक्के होऊ लागते. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे, आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे राजकीय हवा वाहू लागते. आरक्षणाच्या सोडतीप्रमाणे राजकीय हवा वाहू लागते आणि जातीपातीचे गणित मग अगदी पक्के होऊ लागते. जातीपातीचे गणित मग अगदी पक्के होऊ लागते, अगदी पक्के होऊ लागते.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.